नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दत्त जयंती. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमासुद्धा आहे आणि म्हणूनच या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण या मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत जास्त असते. या दिवशी दत्ताची मनोभावेने उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास आपल्याला मदत होते. त्याचबरोबर या दिवशी काही सेवा आणि उपाय जर केले तर त्याचासुद्धा आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट हे दूर होतील आणि याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती साजरी करणे म्हणजे यामागे काही आपल्या शास्त्रामध्ये असे विशिष्ट विधी जे आहेत ते काही आढळून येत नाही. तर या दिवशी काय केलं जातं की या दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस जे आहे ना ते गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. त्याचप्रमाणे या दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये भजन केलं जातं, कीर्तनं असतात, यासोबत अनेक कार्यक्रमसुद्धा या दिवशी केले जातात. दत्तगुरूंची पूजा केली जाते, त्यांना धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद जो आहे तो वाटप करतात. त्याचप्रमाणे या दिवशी औदुंबराच्या झाडाचीच म्हणजे उंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करतात. उंबरा झाडाला दूध पाणी एकत्र करून अर्पण केलं जातं, त्यांना प्रदक्षिणा मारल्या जातात आणि त्यांना प्रार्थना करून आपली इच्छा व्यक्त केली जाते. तर अशी ही काही पूजा जी आहेत, या सेवा ज्या आहेत तर या दत्त जयंतीला केल्या जातात.
त्याचबरोबर तुम्ही जिथे पण दत्त महाराजांचा फोटो पाहिला असेल तर त्यांच्या मागे एक उंबराचं झाड असतं, त्यांच्या मागे एक गाय असते, सोबत 4 कुत्री असतात. तर या दिवशी गाईला आणि उंबराच्या झाडाला त्याचप्रमाणे कुत्र्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यांची सेवा करायला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला या दिवशी गाईची सुद्धा सेवा करायची आहे, गाईला सुद्धा काही वस्तू खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुत्र्याची सुद्धा सेवा करायची आहे. तर या दत्त महाराजांच्या फोटोमध्ये तुम्ही जी 4 कुत्रे असतात तर ती 4 कुत्रे म्हणजे 4 वेद असतात. ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि शेवटचा म्हणजे अथर्ववेद. तर असे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर आता कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आपण ते पाहूया. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये 2 वस्तू सांगणार आहेत. 2 वस्तूंपैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला या दिवशी कुत्र्याला चपाती खाऊ घालायची असते. परंतु ही चपाती कशी खाऊ घालायची, तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. हे कणिक मळताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला मीठ घालायचं नाही. यानंतर ही चपाती आपल्याला बनवायची आहे. ही चपाती आपल्याला तूप लावून चांगली भाजून घ्यायची आहे आणि यानंतर या चपातीवरती एक थोडासा आपल्या गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर हे एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ते ताट सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे माता लक्ष्मी, दत्तगुरू, shreeswamisamarth, गणपती बाप्पा यांच्यासमोर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला या देवांचं नामस्मरण करायचं आहे, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी, संकट नष्ट करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही चपाती आहे तिथं तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता कुत्र्याला खाऊ घालताना तुम्ही कोणत्याही कलरच्या कुत्र्याला किंवा कुत्रीला खाऊ घालू शकतात. असं काही नाही की काळंच कुत्रं पाहिजे किंवा पांढऱ्या कलरचंच पाहिजे किंवा फिमेल आहे किंवा मेल आहे, तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही चपाती खाऊ घालू शकतात. त्याचबरोबर दुसरा पदार्थसुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकतात, ते म्हणजे खीर. तर तुम्हाला 3 वस्तू वापरून खीर बनवायची आहे, ते म्हणजे साखर, दूध आणि तांदूळ. तर ह्या 3 वस्तू वापरून तुम्हाला एक वाटीभर खीर तयार करायची आहे. पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करतो, त्याचबरोबर दत्तगुरूंना सुद्धा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी प्रत्येकाच्या घरी खीर ही बनणारच आहे. तर आपल्याला या 3 वस्तू वापरून खीर बनवायची आहे एक वाटीभर. यानंतर ही एक वाटीभर खीर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणारे दत्त महाराज जे आहेत त्या त्यांच्यासमोर ठेवायचे आहे. दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यांचा तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्रास तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी मनोभावेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही जी खिरीची वाटी तुम्ही ठेवली आहे तर तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर त्याची तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाचा एक टिळा स्वतःच्या कपड्यावरती आणि एक टिळा कुत्र्याच्या कपड्यावर तुम्हाला लावायचा आहे. यामुळे आपला शनिदोष, राहू, केतू, पितृदोष हे दूर होतात आणि याचबरोबर आपले सर्व दुःख, अडचणी, संकटसुद्धा नष्ट होत असतात आणि आपल्या घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा दूर होतं. यामुळे तुम्हाला या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. दोन्हीही वस्तू तुम्हाला शक्य झालं दोन्हीही वस्तू खाऊ घाला किंवा दोन्हींपैकी एक शक्य झाली तर आवर्जून तुम्ही खाऊ घाला. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही. या दिवशी जर तुम्ही कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याच अडचणी या राहणार नाही.
जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय करावा. असं नाही की हा उपाय फक्त स्त्रियांनीच केला पाहिजे किंवा पुरुषांनीच केला पाहिजे किंवा मुलांनीच केला पाहिजे, असं काहीही नाही. याला कुठलंही बंधन नाही, कोणीही हा उपाय करू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.